होय, पाणी आहे का बघ की संकल्प.
आई, घुमनदेव आहे.
हो, घुमनदेव आहे.
नाही, मी हे करलो, व्हिडिओ करलो.
घुमनदेव.
घुमनदेव नाही, सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचंच नाव आहे ना घुमनदेव म्हणून.
4:30 वाजता सायंकाळी सर्वांना सांगून ठेवा.
सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचे नाव म्हणजे घुमनदेव. महाराष्ट्रात गुजरातून इकडे आले आणि घुमत घुमत आल्यामुळं, जास्त प्रवास केल्यामुळे त्याला घुमनदेव ह्या नावानं ओळखल्या जाते. ओळख काय सांगता सर घुमनदेवाविषयी?
नाही, आपल्याला काय माहित नाही, पण घुमनदेव हे चक्रधर स्वामीचं स्थान आहे.
हां.
खूप सारे भाविक येत असतात वर्षभर, है ना?
हां.
तुम्ही सांगा स्थानाची ओळख, स्थानाबद्दल काहीतरी माहिती.
स्थाना.
हे श्रीरामपूर तालुक्यातील घुमनदेव स्थान आहे. या ठिकाणी स्वामी जेव्हा टाकळी टाकळी भान नावाचं स्थान आहे मागच्या बाजूला, त्या ठिकाणून स्वामी या ठिकाणी आले. त्या बाबासोबत बाईसाबाई होत्या, आचार्य श्री भटुबास होते. स्वामी जेव्हा या ठिकाणी पोहोचतात त्यावेळेस बाईसाबाई म्हणतात, बाबा, आपण तुपाचं भांडं मागच्या जागी विसरलो, आता कसं? स्वामी म्हणतात आचार्यांना की ते मागच्या स्थानावर झाडावर अटकवलं आहे, ते तुम्ही तिथून घेऊन या. मग ते भांडं आणेपर्यंत स्वामी या ठिकाणी विराजमान होतात. ते एक स्थान आहे. या ठिकाणी भाविकांची अपार श्रद्धा असते. त्या ठिकाणी दरवर्षी अनेक भाविक स्थानबंध करण्यात येतात.
गावाचं नाव घुमनदेवच आहे?
घुमनदेव.
असं असं. आणि जिल्हा कोणता आहे ते? अहिल्यानगर.
तालुका तो श्रीरामपूर तालुका आहे, नगर जिल्हा जिल्हा.
ते श्रीरामपूर का?
श्रीरामपूर तालुका.
चक्रधर स्वामी.
जिल्हा नाही का?
पहिनातच अजून मलाच कंपनी.
घेतला.
100चं. छान झालं.